नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा चतुर्थ हिंदकेसरी सर्जा तसेच आदत किंग सुंदर आता कोणत्या मैदानावर पळणार आहेत? मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, चतुर्थ हिंदकेसरी सर्जाला बरेच दिवस, एक महिना झाला असेल, गुलाल नाही. तसेच मित्रांनो, आदत किंग सुंदर आदत किंग सुंदर आता दुसा झालेला आहे. त्यामुळे आता कोणत्या मैदानात येणार आहे याचीच मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो, हे मैदान प्रसिद्ध फाटीवर होणार आहे, पेडगाव फाटी. वार शनिवार, दिनांक वीस एप्रिल रोजी श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य असं बैलगाडा शर्यतीचं मैदान आयोजित केलेलं आहे. हे मैदान एक आदत एक बैल तसेच एक दुसा एक बैल असं आयोजित केलेलं आहे. हे मैदानाचं पर्व आहे पहिले. तसेच बक्षिसाचं स्वरूप आहे, प्रथम क्रमांकाला एच एफ डिलक्स बाईक, द्वितीय क्रमांकाला एक्कावन्न, तृतीय क्रमांकाला पस्तीस, चतुर्थ क्रमांकाला पंचवीस, पंचमला पंधरा, षष्टमला अकरा, सप्तमला सात आणि अष्टमला पाच हजार रुपये असे मित्रांनो मोठे बक्षिसं आहेत. ह्या मैदानाचं पर्व पहिले असल्यामुळे इथे आपला हिंदकेसरी सर्जा आणि आदत किंग सुंदर हे पेडगाव फाटीवर वीस एप्रिलला शनिवारी शंभर टक्के पलताना दिसणार आहेत. मित्रांनो, हिंदकेसरी सर्जा आणि आदत किंग सुंदरचा पैरा कोणासोबत आहे याची मी व्हिडिओ उद्या नक्कीच घेऊन येईल. तसेच नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे उद्या विंग येथे होणाऱ्या मैदानात बकासूरचा पैरा कोणासोबत आहे याची मी व्हिडिओ लवकरच घेऊन येतोय. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.